Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. टाकळीमिया येथील एका तरुणानं एका अल्पवयीन मुलीचे तिच्या राहत्या घरामधनं अपहरण करून तिला पळवून नेलं. ही घटना 17 जानेवारी रोजी राहुरी तालुक्यातील टाकळीमिया परिसरात घडली आहे. राहुरी पोलीस ठाण्यामध्ये विकास जाधव या तरुणावरती अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेमधील 17 वर्ष 3 महिने वय असणारी अल्पवयीन मुलगी तिच्या कुटुंबासोबत राहुरी तालुक्यातील टाकळीमिया परिसरात राहते. आरोपी तरुणाबरोबर ओळख असल्यामुळे त्या तरुणाचे पीडित मुलीच्या घरी कायम येणं जाणं असायचं. 16 जानेवारी रोजी रात्री 10च्या दरम्यान पीडित मुलगी आणि तिच्या घरामधील इतर लोक जेवण करून झोपी गेले. त्यावेळी आरोपी तरुण पीडित मुलीबरोबर काही वेळ गप्पा मारून निघून गेला. त्यानंतर पीडित मुलगी तिच्या खोलीमध्ये झोपी गेली. दरम्यान 17 जानेवारी रोजी पहाटे 2:30च्या दरम्यान पीडित मुलीच्या आईला जाग आली. त्यावेळी पीडित मुलगी तिच्या खोलीमधनं गायब झाल्याचं दिसून आलं. तेव्हा पीडित मुलीच्या नातेवाईकांनी मुलीचा परिसरात शोध घेतला, मात्र ती कुठेही सापडली नाहीये. तिला कोणीतरी अज्ञात इसमानं अज्ञात कारणासाठी पळवून नेल्याची तिच्या नातेवाईकांना खात्री झाली. तिला आजूबाजूला शोधण्यात आला, मात्र घराशेजारी राहणारा तरुण विकास जाधव हा देखील घरामधनं निघून गेल्याचं समजलंय. आपल्या मुलीला त्यानंच फूस लावून पळवून नेलं असावं अशा मुलीच्या नातेवाईकांचा संशय आहे. घटनेनंतर पीडित मुलीच्या भावानं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये धाव घेऊन फिर्याद दिली आहे. त्याच्या फिर्यादीवरून आरोपी विकास कडुबा जाधव याच्या विरोधामध्ये अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी.